नमस्कार. dhananjaymunde महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा विषय ज्या विषयावर बोलण्याची सध्या कुणाचीही इच्छा नाही किंवा महाराष्ट्राच्या राजकारणातला एक असा विषय ज्या विषयावर बोलायला सध्या कोणीही घाबरतंय. पण dhananjay munde आणि त्यांची राजकीय कारकीर्द याचा जर आपण बारकाईनं विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येईल की कुठल्याही क्षेत्रामध्ये किंवा राजकारणामध्ये जाणं सोपं आहे, राजकारणामध्ये मोठं होणं सोपं आहे, पण अवघड आहे ते म्हणजे मोठं होऊन त्या पदावर टिकून राहणं. कारण कुठल्याही क्षेत्रामध्ये जर तुम्हाला मोठं होऊन त्या पदावर टिकून राहायचं असेल तर एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुमची वैयक्तिक प्रतिमा स्वच्छ असावी लागते. आणि dhananjay munde या गोष्टीत सपशेल अपयशी ठरलेत. मागच्या काही वर्षात धनंजय मुंडेंच्या वैयक्तिक आणि सार्वजनिक आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या ज्यामुळं धनंजय मुंडेंची वैयक्तिक प्रतिमा कुठंतरी मलिन झाली आणि त्यामुळंच आज ते राजकारणात कुठंतरी बॅकफुटवर किंवा पडद्यामागं आलेले तुम्हा आम्हाला दिसतात. खरं तर एक काळी याच धनंजय मुंडेंवर रामदेव